तर द्या घोषणा.
कॉन्ट्रॅक्टर एकजुटीचा, कॉन्ट्रॅक्टर एकजुटीचा. एलओसी आमच्या हक्काची, एलओसी आमच्या हक्काची. सार्वजनिक बांधकाम विभागातील ठेकेदारांचा, सार्वजनिक बांधकाम विभागातील ठेकेदारांचा.
आमची आमचं नाव आहे, आम्ही मुंबई कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे पदाधिकारी आहोत. मी दिनेश इंगळे, मी मुकुंद काकड, दशरथ बोरेकर. विषय असा आहे की दीड वर्षापासून आम्ही जे अ, दुरुस्तीचे अ, बांधकाम, अ, जे मंत्र्यांचे दुरुस्तीचे जे बंगल्यांचे कामं केलेले आहेत, जे शासकीय निवासस्थान त्यांचे जे रिपेअरचे कामं केलेले आहेत, त्या कामांसाठी अजूनही आम्हाला अनुदान उपलब्ध झालेलं नाही. आम्ही स्वखर्चाने पैसे टाकून काम केलेलं आहे. कामासाठी आम्ही बारा ऑगस्टपासून उपोषण करतो. आमची कुठे दखल जास्त घेतली गेलेली नाही, घेतली जातही नाही आहे. तर आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही आमच्याकडनं काम करून घेतलेलं आहे, आम्हाला आमच्या कामाचे पैसे मिळावे.
कधीपासून आपण बसलात आणि पत्रव्यवहार तुम्ही कोणाकोणाला केला?
आम्ही दो बारा ऑगस्टपासून इथे आम्ही उपोषणासाठी बसलेलो आहे. आम्ही अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, सचिवांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, साबा विभागाच्या वरिष्ठ सर्व अधिकाऱ्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे.
कोणी भेट दिली का तुम्हाला? थोड्याच दिवसाआधी उद्धव ठाकरे आलेले, अजित हे आपले सगळे मंत्री लोक आले, कोणी भेट दिली तुम्हाला?
आम्हाला इथे येऊन कोणी भेट दिली नाही, पण आम्ही मुंबई सकाळी आम्ही रवींद्र चव्हाण साहेबांना आम्ही स्वतः भेटायला गेलो. त्यांनी ते सांगितलं की पैशांसाठी मी कॅबिनेटमध्ये विषय मांडतो आणि तुम्हाला पैसे देण्याचा प्रयत्न करतो.
काम करत आहोत आणि विशेष म्हणजे इथं मुंबई सार्वजनिक बांधकाम विभागात जवळजवळ चार विभाग येतात. चार विभागात मिळून जवळजवळ चारशे कॉन्ट्रॅक्टर इथं नोंदणीकृत रजिस्टर कॉन्ट्रॅक्टर कामं करतात आणि त्यांची जवळजवळ पाचशे कोटीची बिलं गेली चौदा पंधरा महिन्यापासून प्रलंबित असल्यामुळं आम्हाला गेली बारा तारखेपासून म्हणजे आज जवळजवळ आम्हाला पंचवीस दिवस होत आले की आम्ही हे आंदोलन करत आहोत. आणि आमची प्रमुख मागणी आहे की आमची तातडीनं गणपतीच्या अगोदर म्हणजे या आम्हाला तातडीने आमचे पाचशे कोटी मिळावेत, जेणेकरून आम्हाला आमचा देव धर्म सन्मान करता येईल.
मागण्या मग मान्य न झाल्या म्हणजे काय आश्वासन आहे की पुढे मागणी मागे?
मान्य जर झालं नाही तर आम्हाला इथं याच आझाद मैदानाला आमरण उपोषण करण्याची वेळ येईल. कारण पैसे हे लहान ठेकेदार स्वरूपाची कामं करणारे आहेत, म्हणजे काय मोठे नाही आहेत. चारशे पाचशे कोटीमध्ये चारशे कॉन्ट्रॅक्टरची कुटुंब जगतायत आणि त्याच्यावर परत परिवार आहे, परत आमचे लेबर कॉन्ट्रॅक्टर आहेत, दुकानदार आहेत. त्यामुळं हा मोठा समुदाय जवळ चार पाच हजार लोकांचा प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही शासनाला आम्ही विनंती केली की आमच्या वेगळ्या पद्धतीने बघा, म्हणजे आम्ही काही मोठे ठेकेदार नाही की चारशे पाचशे कोटीचा एकच कॉन्ट्रॅक्टर आहे आणि मोठं बिल घेऊन जाणार आहे, याच्यावर चारशे पाचशे कोटीचा निर् म्हणजे जगणार आहेत. त्यामुळे प्राधान्यानं आम्हाला आमच्या लहान ठेकेदारांना पेमेंट द्या आणि आम्हाला न्याय द्या.